नमस्कार मैत्रिण, जय भीम मैत्रिण. आज मी बुद्धगयाला चालले आहे. तर हे बघा, आता माझा सफर होत आहे. हे बघा, माझे मिस्टर कसे उभा राहिले. हे हे बघा, माझ्या येईन बाई आणि येही यांना घेऊन मी आज बुद्धगयाला चालले आहे. बॅगी बिगी भरल्या, तयारी बियारी केली. चला, त्यांना म्हटलं चला साहेब रिटायर झाले, तुम्हाला बुद्धगया दाखवून आणते. तर मग आता मस्तपैकी बुद्धगयाला जाते. हे आता आम्ही बुद्धगयाचा प्रवास करणार आहे. सुखाचा प्रवास आता आमचा सुरू होत आहे. तर मस्तपैकी आता बुद्धगयाला गेल्यानंतर मी पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. आज बुद्धगयाला चालले आहे. माणसाला काय सांगता येत नाही आयुष्यात कधी काय होईल, तर त्याच्यासाठी आपलं फिरून घेणं आणि आनंदात राहणं आणि एकदम आनंदमय आपलं जीवन जगणं हेच आयुष्यात आहे. नाही तर जीवनात कधी काय होईल कोणाला काय सांगता येत नाही. त्याच्यामुळे आपलं जग जीवन जगून घ्यायचं. तर चला आता फिरून बिरून मस्त एक फिरू येऊ फिरून. आता चाललो आम्ही बुद्धगयाला. हे बघा, आता बुद्धगयाला निघत आहे मैत्रिणींनो. हे बघा, आता आम्ही बुद्धगयात आलेलो आहे. तर हे बघा किती छान असे दुकान आहे. बघा भिकू संघ, छोटे छोटे मुलं सुद्धा भिकू झालेले आहे. बघा किती छान वाटतं. हे बघा. हा. तर बघा आता हे सगळं दुकानं बिकाणं, हे बघा ते छान परिवार आणि सगळा. थांबा आता. तुम्ही लगेच आले का? तिथे थांबा थांबा ना, मी जाते, पण तुम्हाला हाय करायचं होतं ना मला. थांबा.
हे बघा किती आता सहली सुद्धा येऊ राहिल्या बर का. सहली बी येत आहे मस्त. हाय हाय, तर बघा माझे येई येईन माझे मिस्टर म्हणजे आमचे साहेब असे सर्व. आता हे बघा किती सगळे असे सगळ्यांनी निळे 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 असे हे घातलेले आहे बघा स्वेटर, आणि किती छानपैकी त्यांच्या शाळेचा ड्रेस घातलेला आहे. किती छान वाटतंय मुलं आणि सर्व काही मिस्टर बघा माझे येही येहीन हा तुझे येत आहे. धरा आता तुम्ही, मी येते बरं का, बरोबर झाला. हे बघा आता सर्व मंदिराकडे चाललेलो आहे. आता आता आम्ही मंदिरात आम्ही आता आपल्या तिथे जाणार आहे. तर आता हे सर्व यात्रा हे बघा ना कसे दुकानं दाखणं कसे मस्त पैकी छान वाटत असं सर्व. किती छान छान मूर्ती बघा, किती छान अशा मूर्ती बघा बघा है ना. खूप भिकू संघ खूप भिकू संघ येत आहे. गाड्या इकडच्या गाड्या बस या रिक्षा वेगळ्याच बरं का, अशा वेगळ्याच रिक्षा आहे. जशा आपल्या तिकडे जे रिक्षा असतात ना त्या पद्धतीच्या ह्या रिक्षा बघा कशा आहे ना. सगळं वेगळं वेगळा परिवार असतो, जिकडचा तिकडचा वेगळं वेगळं असतं, म्हणजे सगळं सारखं नसतंय. तर चला आता आम्ही जाते, चाललोय आता. येईन बाईला झरा झरा चाले, अहो थांबा, अच्छा एवढे जरा जरा चाले, मला बी येऊ द्या जाणार. हा हा थांबले का? हा चला आता चाललोय आम्ही. हे बघा इथं थांबलोय आम्ही आता, इथून उतरून आता आम्ही चाललेलो आहे. चला, खूप सुंदर असे गौतम बुद्धांची मूर्ती, सुंदर असा परिसर. माझे मिस्टर आणि माझे माझे येईन बाईला नुसती घाई होती. काय चला चला थांबा ना, येऊ द्या ना. हा थांबा, आले. हे बघा हे बघा आता आम्ही चाललोय सगळे मस्त पैकी. आमची येईन बाई येई माझे मिस्टर, आता आम्ही आतमध्ये प्रवास करत आहे सर्व. हे बघा कसं वाटतंय ना, एकदम छान असं वाटतंय. चला आता आम्ही मध्ये प्रवास करतोय.
चल मग जमा करून येतो.
हा इथे सर्व ध्यान करताय, खाली सर्व खाली आहे ना, सर्व ध्यान करताय. हे बघा बोधगया आपलं मंदिर बघा बुद्ध गया किती छान असं दिसतंय बघा सीन संध्याकाळचा. बघा किती लोक ध्यानाला बसले, ध्यानस्थ ध्यान करता आहे परिसरमध्ये. हवा किती छान असं मस्त पैकी. हे बघा छान असं मस्त पैकी मस्त छान असे. हे बघा किती छान अशी मूर्ती आहे. हे बघा कळी बघा कशी फुलली, छान अशी मस्त पैकी. हे बघा इकडे बी कळी फुलली आहे, असं छान असं लावलेलं आहे बरं का. सारख्या अशा प्रत्येकाच्या कळ्या फुललेल्या आहे, प्रत्येकाच्या मध्ये एक एक का होईना कळी. बापरे, इथे तर लगेच कमळच फुललेला आहे. सुंदर असं सुंदर असं कळ्या कमळाचं कडेकडे लावलेले आहे आणि मध्य बुद्ध मूर्ती किती छान असं वाटतंय बघा. पिंपळ वृक्ष. साहेब हाय, हे बघा आमचे साहेब तिकडे उभा राहिलेले आहे. ते बघा ते बी माझा व्हिडिओ काढत आहे, मी त्यांचा काढत आहे आणि ते माझं काढत आहे. इकडं आमचे येही आणि येहीबाई त्या साईडला उभा राहिलेला आहे. तर आमची येही आणि येहीबाई तिकडे उभा राहिलेला आहे.
तुला नोट पण ओळखून घे.
गेलं का बंद? आला बघू.
बंद कर, बंद कर, बंद कर.